नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मच्छे इथं नवविवाहितेनं जीवन संपवलं, पतीला अटक. महिन्यापूर्वी लग्न झालेल्या विवाहितेनं गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना मच्छे इथं उघडकीस आली आहे. अनिता निलेश नंद्याळकर, वय पंचवीस, राहणार विजय गल्ली, मच्छे असं नवविवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी वडगाव पोलिसात पती व सासऱ्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला. पतीला अटक केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. याबाबत माहिती अशी की अनिता ही एका कंपनीमध्ये कामाला होती. तिथेच तिची निलेश याच्याशी ओळख झाल्यानंतर दोघांची जवळीक वाढली. चार महिन्यांपूर्वी त्यांनी लग्न केलं. शुक्रवारी रात्री पती निलेश व अनिता एकाच खोलीत झोपले होते. तिथून उठून स्वयंपाक खोलीत जाऊन अनिताने गळफास घेतला. शनिवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर मुलीच्या घरचे दाखल झाले. दोघांनी आंतरजातीय विवाह केल्यानं मुलीच्या कुटुंबियांना मान्य नव्हतं. त्यामुळे आपल्या मुलीचा घातपात केला असल्याचा आरोप मुलीच्या वडिलांनी केला. त्यामुळे पोलिसांनी मृत विवाहितेचा पती व सासऱ्याविरोधात खुनाचा तसेच अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला असून पतीला अटक केली. मुलीचे वडील हनुमंत कांबळे यांनी पोलिसात फिर्याद दिली. अनिता ही तीन महिन्यांची गर्भवती असल्याची माहिती पोलिसांनी वैद्यकीय तपासणीचा अहवाल देत सांगितलं. वडगाव पोलिसात नोंद झाली असून उपनिरीक्षक लकाप्पा जोड जोडट्टी तपास करतात.